अधिकाऱ्याचा पहिला पगार झाला. पहिला पगार घेऊन तो पहिल्यांदा जर कुठे गेला असेल तर एका चप्पलच्या दुकानात गेला आणि त्या चप्पलच्या दुकानदाराला म्हणाला, तुमच्या दुकानातलं सगळ्यात भारी चप्पल मला द्या. दुकानदार म्हणाला, ठीक आहे देतो, पण कुणासाठी पाहिजे? तो म्हटला, माझ्या आईसाठी पाहिजे. दुकानदार म्हणाला, अहो तसं नाही, नंबर सांगा ना, केवढं द्यायचं, कुणासाठी द्यायचं? तर त्यावेळी तो म्हणतो, नंबर माहिती नाही हो, पण एक मिनिट थांबा. खिशामध्ये हात घातला, एक पांढरा शुभ्र कागद काढला, तो त्या काउंटरवर अंथरला. त्या पांढऱ्या शुभ्र कागदावर चिखलानं माखलेले दोन पाय होते. तो म्हणाला, हे माझ्या आईच्या पायाचं माप आहे. गेली कित्येक वर्ष माईने पायात चप्पल नाही घातली. मी म्हणायचो, आई काटे कुठे मोडून येतेस, अगं कुरूप होईल, एखादं चप्पल घे ना स्वतःसाठी. त्यावेळी ती म्हणायची, नको, आत्ता नको, त्या चपलेच्या पैशात तुझं स्पर्धा परीक्षेचं एखादं पुस्तक येईल, आधी तू शिक, मोठा साहेब हो, आणि ज्यावेळी तुझा पहिला पगार होईल तेव्हा तुझ्या पहिल्या पगारातनं तुला वाटतं तेवढं भारीतलं चप्पल माझ्यासाठी आण, मी आनंदानं घालेन. आणि मग तो अधिकारी डोळ्यात पाणी आणून सांगतोय, आज माझा पहिला पगार झालाय आणि त्यातून मी माझ्या आईसाठी तुमच्या दुकानातलं जेवढं भारी चप्पल आहे तेवढं घेऊ शकतो. दुकानदार म्हणाला, साहेब जे चप्पल पाहिजे ते न्या, पण हात जोडून विनंती करतो, तुमच्या आईच्या पायाचे ठसे मात्र माझ्या दुकानात ठेवून जा. कारण एक आई अनवाणी पायानं रात्रंदिवस कष्ट करते आणि आपल्या मुलाला अधिकारी बनवण्याचं स्वप्न बघते, आणि किमान माझ्या मायच्या पायात मला चप्पल तरी घालता यावं म्हणून एक पोरगं रात्रंदिवस कष्ट करतं आणि अधिकारी होतं. हा आदर्श मला माझ्या MBBS मध्ये शिकणाऱ्या मुलाला घालून द्यायचा. परिस्थिती कशी पण असू द्या हो, परिस्थितीच्या छाताडावर पोलादी पाय ठेवून उभं राहायचं, आयुष्याच्या गडावर कर्तृत्वाचा ध्वज रोवायचा आणि मग काळजावर हात ठेवून म्हणायचं, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आणि
देऊन भारत शिक्षण संस्थेने त्यांचा या ठिकाणी सन्मान करत आहे. आपल्या ज्ञान, कर्तव्य, समर्पित कार्यामुळे समाज जीवनात आणि शैक्षणिक क्षेत्रात निर्माण झालेला ठसा अविस्मरणीय आहे. वक्तृत्व, लेखन, काव्य निर्मिती आणि सामाजिक जाणीव यांचा सुंदर संगम लाभलेला आहे. महाविद्यालयीन अध्यापनासोबत.